New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Indo Kids English High School येथे एक पेड माँ के नाम हा भावनिक आणि सामाजिक संदेश देणारा उपक्रम उत्साहात पार पडला. पर्यावरण संवर्धनासोबतच विद्यार्थ्यांमध्ये मातृप्रेमाची जाणीव जागवणारा हा अनोखा उपक्रम होता. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी आपल्या आईच्या नावाने एक झाड लावण्याचा संकल्प केला. झाड रोपताना आईच्या ममतेचे स्मरण करत प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर खास आनंद आणि भावना दिसून येत होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन एन. एन. काझी हे होते. त्यांनी आईच्या त्यागमय भूमिकेचे आणि पर्यावरणाच्या जतनाचे महत्त्व पटवून दिलं. मुख्याध्यापिका सौ नाझिया नवाब व शहानूर कमाल शाह यांनी आपल्या भावस्पर्शी भाषणातून आईच्या प्रेमाचे सुंदर चित्र विद्यार्थ्यांसमोर मांडले. कार्यक्रमात संस्थेच्या सेक्रेटरी समीरा पिरजादे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन समीना समडोळे यांनी तर आभार सहाय्यक शिक्षिका सुषमा गवळी यांनी मानले.